म्हणतात ना, लालच बुरी बला है, याचा एक प्रत्यक्ष उदाहरण गोंदियात पाहायला मिळाला असून मध्य प्रदेशातील काही भामट्यांनी गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यातील राईस मिल मालक बबलू लिल्हारे यांची 1 कोटी रुपयाने फसवणूक केली आहे. या प्रकरणी गोंदिया पोलिसांनी मध्य प्रदेश राज्यातील 7 आरोपींना आतापर्यंत ताब्यात घेत 7 लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मात्र 1 कोटी रुपयाची रोख रक्कम घेऊन पळ काढणाऱ्या आरोपीला अजूनही पोलीस पकडू शकले नाही. मध्य प्रदेशातील हेमलता बैस या महिलेने गोंदिया शहरातील आपल्या मैत्रिणीला पैशाचे आमिष देत तुमच्या जिल्ह्यातील व्यक्तीला 1 कोटीच्या बदल्यात 2 कोटी रुपये देऊ असे सांगत तुला देखील मोठी रक्कम मिळेल असे आमिष दिल्याने गोंदियातील महिलेने देखील आपल्या ओळखीचा फायदा घेत राईस मिल व्यावसायिक बबलू लिल्हारे यांच्याशी संपर्क करीत 1 कोटी रुपयाच्या 100 आणि 200 रुपयांच्या नोटा जमवून द्या, माझी मैत्रीण तुम्हाला 2 कोटी रुपयांच्या 500च्या नोटा बदल्यात देईल असे सांगत बबलू लिल्हारे यांना विश्वासात घेत त्यांच्याकडून हेमलता बैस या महिलेला आणि तिच्या साथीदारांच्या मदतीने 1 कोटी रुपयाच्या 100 आणि 200च्या नोटा पडवून नेत त्या बदल्यात चिल्ड्रन बँक ऑफ बँक म्हणजे फुल ऑफ फन म्हणजे चुरण नोटा एका ट्रॅव्हलिंग बॅगमध्ये भरून दिल्या. तर फिर्यादी यांना हेमलता बैस यांच्यावर संशय आल्याने तुम्ही आमच्यासोबत चला, तुम्ही दिलेल्या नोटा आम्ही मोजून काढू तेव्हाच तुम्ही परत जाऊ शकता असे सांगत आरोपी महिलेला आणि तिच्या मैत्रिणीला बबलू लिल्हारे यांनी आपल्या कारमध्ये बसवीत आमगाव येथील राईस मिलमध्ये घेऊन जात ट्रॅव्हलिंग बॅगची तपासणी केली असता बॅग उघडताच बबलू लिल्हारे यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी आरोपी महिलेला आणि तिच्या मैत्रिणीला आमगाव पोलिसांच्या ताब्यात देत गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात फिर्यादी बबलू लिल्हारे यांनी आपली बदनामी होईल म्हणून पोलिसांची सुरुवातीला दिशाभूल करीत हेमलता बैस यांच्या माध्यमातून 10 कंटेनर तांदूळ घेऊन त्या बदल्यात 1 कोटी रुपये दिले असल्याचे पोलिसांना सांगितले. तर महिलेने पैशाच्या बदल्यात 10 कंटेनर तांदूळ देणार असल्याचे सांगत फसवणूक केल्याचा बनाव बबलू लिल्हारे यांनी पोलिसांसमोर केला होता. मात्र पोलिसांना देखील घटनास्थळावर पैशाची झालेली हेराफेरी लक्षात येताच पोलिसांनी देखील खाकी वर्दीचा धाक दाखवून बबलू लिल्हारे यांच्याकडून सत्य जाणून घेतले. बबलू लिल्हारे यांनी दिलेले 1 कोटी रुपये हे 10 कंटेनर तांदळाच्या बदल्यात नव्हे तर डबल मनी म्हणजेच 1 कोटीच्या बदल्यात 2 कोटी मिळणार असल्याचे बबलू लिल्हारे यांनी पोलिसांना सांगितले. तेव्हा या घटनेमागचा सत्य पोलिसांसमोर आला आणि पोलिसांनी आपली तपासचक्रे फिरविता हेमलता बैस यांच्याकडून त्यांच्या साथीदारांचा मोबाईल नंबर मिळवून घेत पोलिसांनी लोकेशनच्या आधारावर 7 आरोपींना 2 वेगवेगळ्या ठिकाणावरून कारसह ताब्यात घेतले आहे.
एक आमगावचे वीरेंद्र कुमार लिल्हारे यांनी आपल्याला तक्रार दिली होती की त्यांनी 6 कंटेनर तांदळाचा सौदा 1 करोडमध्ये केला होता. त्या संबंधानं त्यांनी छिंदवाडा येथील व्यापाऱ्यांशी सौदा केला होता. त्यानंतर त्यांनी गोंदिया येथील जयस्तंभ येथे 1 करोड रुपये छिंदवाडाच्या व्यापाऱ्यांना दिले, परंतु त्यांनी ठरवल्याप्रमाणे तांदूळ त्यांच्या गोडाऊनमध्ये पोहोचला नाही. त्यानंतर त्यांना समजलं की आपली फसवणूक झाली आहे. त्या पद्धतीने त्यांनी मग पोलीस स्टेशनला तक्रार दिली, आपण गुन्हा दाखल केला.
ह्या दरम्यान गुन्ह्याच्या तपासात एकूण 6 आरोपी अटक झाले. त्याच्यामध्ये गुन्ह्यात वापरलेली गाडी पण जप्त केली. गाडीच्या आपण जेव्हा झडती घेतली त्यामध्ये एक सुटकेस आणि त्याच्यामध्ये लहान मुलांच्या खेळण्यातील 50 ते 55 500 रुपयाच्या नोटा मिळून आल्या. त्या संबंधानं आपण आरोपींना तसंच परत फिर्यादीला विचारपूस केली तर फिर्यादी कबूल झाला की त्याने ही तक्रार बदनामीच्या भीती, त्याची बदनामी होईल समाजामध्ये अशा भीतीने त्याने तांदळाचा व्यवहाराचा हे केला होता, परंतु तसा फिर्याद नसून त्यांनी कबूल केला की माझी बदनामी होईल ह्यामुळे मी अशी रिपोर्ट दिली आहे. परंतु वास्तविकता त्यांना समजलं की छिंदवाड्याचे लोक त्याला 500 रुपयाच्या त्यांच्याकडे जास्त नोटा आहेत आणि ते बंद होणार आहेत अशी बतावणी केली आणि 500 रुपयाच्या 1 करोडच्या बदल्यात त्याला ते 2 करोड रुपये देणार होते. अशा प्रकारच्या नंतर ते एकूण चौकशीवर निष्पन्न झालेलं आहे. त्या गुन्ह्यामध्ये एकूण आतापर्यंत 6 आरोपींना अटक झालेली आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.